राजकीय विरोधक असलेल्या फडणवीस खडसेंच्या भेटीची मोठी चर्चा. सागर बंगल्यावर रात्री झालेल्या भेटीची चर्चा. बैठकीवेळी काही महत्त्वाचे नेते उपस्थित असल्याची माहिती. संतोष देशमुख हत्येमुळे तापलेल्या बीडमध्ये मुख्यमंत्री हजेरी लावणार. खुंटेफळ साठवण तलावाचं भूमिपूजन होणार. विधानसभेतील धुसफुसीनंतर धस पंकजा मुंडे आज एकाच मंचावर. नालासोपारात रहिवाशी आक्रमक. रहिवाशांनी पोलीस पालिका कर्मचाऱ्यांना अडवलं. 41 अनधिकृत इमारतींवर अतिक्रमण विरोधी कारवाई. छत्रपती संभाजीनगरमध्ये बिल्डरच्या मुलाचं अपहरण. 2 कोटींच्या खंडणीची केली मागणी. मुलाला घरापासून 100 मीटरवरून पळवलं. स्कूल बसच्या दरात 18% वाढ. शैक्षणिक वर्ष 2025 साठी बस संघटनेचा निर्णय. पालकांच्या खिशाला कात्री. मॅनेजरनेच बँकेतून लंपास केले 5 कोटी. भंडाऱ्यातील घटनेनं खळबळ. वाढीव रकमेच्या आमिषाला बळी पडून कृत्य. दिल्लीत 70 जागांसाठी मतदान. विधानसभा निवडणुकीत 699 उमेदवार रिंगणात. दिल्लीत विधानसभेसाठी तिरंगी लढत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महाकुंभ मेळ्यात शाही स्नान. साधू संतांशी मोदी साधणार संवाद.